पुष्पपूजा करतील माननीय एकनाथजी शिंदे सर. तथागत बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेला पुष्पाने पूजा करतील. मोमबत्ती धूपदीप देऊन या ठिकाणी बुद्धाच्या विचाराचा सन्मान करीत आहे. खासदार श्रीकांतजी शिंदेजी दीप प्रज्वलन करून तथागत बुद्धांचं स्मरण, बुद्धाचे आशीर्वाद, तथागत भगवान बुद्धांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो.
दीप प्रज्वलन होईल. माननीय खासदार महोदय, हात जोडा त्रिरत्न.
नमो
नमो तस्स भगवतो
अरहतो सम्मा संबुद्धस्स.
सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स.
हात जोडा त्रिरत्नामध्ये.
नमो
नमो तस्स भगवतो
अरहतो सम्मा सम्बुद्धस्स.
सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स.
जीवनामधला आनंदाचा दिवस आहे, कारण वर्षावास हा आपल्या भंतेजींच्या भिक्खू संघाच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा दिवस असतो आणि वर्षावास या महिन्यामध्ये वर्षावर त्यांना भोजनदान, चिवरदान आणि हे आज आपल्याला करायचं होतं धम्मदान, चिवरदान, धम्मदान आणि भोजनदान ही करण्याची माझी इच्छा होती, ती आज पूर्ण झाली आणि सर्व भंतेजी आज या कार्यक्रमामध्ये आले. चिवरदान झालं, धम्मदान झालं, भोजनदान आता होत आहे आणि आज अखिल विश्वाला शांतीचा संदेश देणारे भगवान गौतम बुद्ध आणि अखिल विश्वाला तत्वज्ञान देणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची देखील वंदना झाली आणि एक चांगला कार्यक्रम या ठिकाणी आज होतोय, याचा आनंद आहे मला.